तीन वेळा. खालच्या हसतील, हसू द्या. जर खालच्या हसल्या तर फ्रीज त्यांना नाही भेटणार, तुम्हाला भेटणार आहे. बक्षीस तुम्हाला भेटणार आहे. चला, रेडी? वहिनी, तुमच्यापासून सुरुवात. हा.
परत एकदा.
हे साला कौन बनेगा करोडपती.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
हा! एक.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
दोन. हा.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
हा! वहिनीला सेमी फायनल मध्ये. हा, जाऊ वहिनी सेमी फायनल मध्ये. चला, हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती?
हो, दमाने वहिनी. भैया अर्चना ताई, पाणी प्या तुम्ही, पाणी प्या आधी. बया ठसका लागला असता अर्चना ताईला. हा, दमाने दमाने. थांबताय का? पाणी पिताय का? पाणी प्या आधी तुम्ही. पाणी पिऊन झाल्यानंतर. हा, बस. वहिनी, तुम्हाला प्यायचंय का पाणी? नाही ना? हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती? है.
दोन.
हे साला कौन बनेगा करोडपती? है.
हे यांना सेमी फायनल लागेल, नाही तर तुझ्या हाताळेच बाहेर काढतील. जावा वहिनी, खाली जावा. हा.
हे साला कौन बनेगा करोडपती? है.
हो, क्या बात आहे वहिनी. परत परत. हा.
हे साला कौन बनेगा करोडपती? है.
हा. वहिनी, तुम्ही काय करता? टीचर आहे ते. भैया, मला वाटलं तुमचा कोंबड्या कापायचा धंदा आहे का काय? हे बघा, हे साला कोण बनेगा करोडपती असं नाही, यांचा चाकू. हा हा, करा, बरोबर करताय. सेम करा आता, शेवटचे सेमी फायनल जाणार आहे.
हे साला कौन बनेगा करोडपती? है.
घ्या यांना सेमी फायनल घ्या. हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
हा, एक.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
दोन.
हे साला कौन बनेगा करोडपती?
हा हा, एक नंबर, हा वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
आहा, एक.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
दोन.
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
तीन. यांना पण घ्या, जीव जाईल बिचारीचा नाही. वहिनी.
हे साला कौन बनेगा करोडपती? है.
भैया, तुमचा वहिनी काय जेसीबीचा धंदा आहे का? हे बघा, वहिनीचा जेसीबी अगोदरच तयार आहे. हा, एक.
कौन बनेगा करोडपती साला है.
खालचं वर वरचं खाली काय करून टाकलं वहिनीने. हा वहिनी, पाठीमागे गेला की आउट होतात, जागेवर थांबायचं. हा.
कौन बनेगा साला है.
इकडनं इकडनं खाली जावं वहिनी. हा वहिनी, हसू नका, कंट्रोल करा. Welcome picture बघितला ना? कंट्रोल, कंट्रोल उदय, कंट्रोल. हा, चला.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
हा?
करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं है. हा, काय झालं?
बरोबर बोललो ना?
नाही, परत बोल.
असं केले होते.
ते असं नाही आहे, ते यो यो हनी सिंग केलं तुम्ही. हा.
असं करायचं होतं वेगळं.
नाही, हे बघा, डायलॉग आहे का? हे साला कौन बनेगा करोडपती.
हे साला कौन बनेगा करोड़पति. हे साला कौन बनेगा करोड़पति. हे साला कौन बनेगा करोड़पति.
घ्या घ्या, नाही तर उलट त्याला व्या करून येते. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति what? हे साला कौन बनेगा करोड़पति what? हे साला कौन बनेगा करोड़पति what?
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 What? इथं थांबा, इथं थांबा. हे बघा, तुम्हाला सेमी फायनलला घेतो. शेवटचं सगळं सोडून द्या. शेवटचं काय?
वाय म्हणताय.
हा, शेवटचं काय?
वाय.
जोरात म्हणा.
वाय.
वाय नाही. हे साला कौन बनेगा करोडपती वाय.
हे साला कौन बनेगा करोड़पति what?
What नाही हो बया, what नाही. हे साला कौन बनेगा करोडपती वाय वाय.
वन.
What नाही हो बया. हे साला कौन बनेगा करोडपती वाय.
हे साला कौन बनेगा करोड़पति what?
What नाही हो बया, आता काय प्रॉब्लेम? हा. प्रज्ञाताई लांडगे आणि जयश्रीताई लांडगे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तुम्हाला कार्यक्रम आवडत असेल तर दोन्ही वहिनींसाठी हात वरती करून जोरात टाळ्या वाजवायच्या सगळ्यांच्या. Thank you. प्रज्ञाताई आणि जयश्रीताई दोघीही ते आलेले आहेत. एकदा सगळ्यांच्या, जर तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडत असेल तर आलेल्या मान्यवरांसाठी दोन्ही हात वरती करून जोरात टाळ्या वाजवायच्या, जोरात सगळ्यांनी. Thank you, thank you, thank you. हा वहिनी, तुम्ही एक घ्या या मॅडमला घ्या. हा वहिनी, तुमचा नंबर. बोला गणपती बाप्पा. आवाज जोरात बोला, गणपती बाप्पा. हा वहिनी.
ए साला.
असं एक मिनिट वगैरे केलं की मग तुम्ही आउट होणार वहिनी. सरळ सरळ पुढे थांबा. हा, हे साला कौन बनेगा करोडपती.
वन.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
व्या व्या नाही वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं काही जण. हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
ओ भया, हळूहळू सुरू झाल्या काय शेवटच्या. हा एक.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
यांना घ्या सेमीफायनलला एकदा. नाही वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
बया, आधी दोन्ही हाताला लवकर तयार. एक हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति? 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 ए साला कौन बनेगा करोड़पति?
वहिनी, पोट भरलं की नाही? हे शिवांजली सखी मंच जे आहे त्या महिलांच्या हक्काचं व्यासपीठ याच्यासाठीच आहे की आपल्याला जे काही करायचं ते मनसोक्तपणे या व्यासपीठावरती आपल्याला करायला मिळतं आणि ते सन्माननीय महेशदादा लांडगे, त्याचप्रमाणे पूजाताई लांडगे यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचा आवाज जोरात पाहिजे. एकच वादा, एकच वादा. वहिनी, सन्मानानं सेमीफायनलला. एकच वादा, तीच ताकद पाहिजे हा.
महेश दादा.
एकच वादा,
महेश दादा.
क्या बात आहे. जोरात टाळ्या वहिनींसाठी. सेमीफायनलला वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
अगं बया. एक हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
दोन.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं बॅक वहिनी. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
ऍक्शन बघा वहिनीची. ये. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं बॅक वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति? ए साला कौन बनेगा करोड़पति?
इकडनं बॅक. हे साला कौन बनेगा करोडपती? हा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति?
ए साला कौन बनेगा करोड़पति वे? ए साला कौन बनेगा करोड़पति वे?
एकच मिनिट वहिनी, जोरात हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
या जोरात.
हे सांगा कौन बनेगा करोड़पति वे?
कोणचा टांगा म्हणला वहिनी? हे सांगा कोण बनेगा, हे साला कोण बनेगा करोडपती? वन.
वे करोडपती नंतर शेवटचं काय?
वन.
वे.
विचारू नका, मी सांगतोय की वन.
वे.
डायलॉग बोला.
हे सांगा कौन बनेगा करोडपती वे?
सांगा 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 का टांगा. हा, एक झालं.
हे सांगा कौन बनेगा करोडपती वे? हे सांगा कौन बनेगा करोडपती वे?
एकच वादा,
एकच वादा महेश दादा, महेश दादा, महेश दादा.
एकच वादा, एकच वादा. इधर ना. हा भया, वहिनी तर बघा. हा वहिनी, तुम्ही आधी सांगितलं का घाबरवलं का मला घ्या म्हणून? हा, नाही नाही, डायलॉग. हा, इकडे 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 तोंड करा असं. हा, हे पकडतो मी माईक, करंट वर तुम्हाला शॉक लागेल. हात खाली ठेवा.
ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी, तुकाराम महाराजांचा गाथा. मी माझ्या पती साहेबांचं नाव घेऊन सांगते, एकच वादा, निवडून आणू आपण महेश दादा.
यांनी डायलॉग जरी चुकीचा म्हणला तरी मी यांना सेमीफायनलला घेणार नाही. हा, एकच वादा, एकच वादा.
महेश दादा, महेश दादा.
क्या बात आहे. वहिनींचा आवाज चांगला म्हणजे डायलॉग पण चांगला म्हणणारच आहेत. हा,
हे साला कौन बनेगा करोडपती हो?
व्हॉट? बाया, तुम्हाला सांगून चुकी केली मी घ्यायला म्हणून. त्यांना माहिती आता कसं म्हणा, हे घेणार तर आहे आपल्याला.
हे साला कौन बनेगा करोडपती वन?
चहाला
साला, हे साला कौन बनेगा करोडपती वन?
आता तर वनच म्हणल्या, जा ह्यांना घे. हा, या वहिनी. नाही, माईक मध्ये बोल.
नाही, मी म्हणते म्हणण्यापेक्षा माझ्या कवितेच्या फक्त दोन ओळी म्हणते आणि जाते.
कशाच्या दोन ओळी?
माझ्या स्वरचित कवितेच्या. महिला बसल्या आहेत सगळ्या, फक्त महिलांसाठी.
आणि डायलॉग?
डायलॉग पण म्हणते.
आधी डायलॉग म्हणा, मग कविता. हा, बोला. हे साला कोण बनेगा करोडपती वन.
ए साला कौन बनेगा करोडपती?
नको बाया, बिचारीचा जीव बिव जाईल. तुम्ही कविताच म्हणा, चांगली असली ना कविता तुम्हाला सेमीफायनलला घेतो, काळजी करू नका. हा.
माझी स्वरचित कविता गीत आहे, फक्त महिला बसल्या आहेत म्हणून. आता जगण्याला अर्थ दे तुझ्या तू, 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 तेव्हा कळेल किती खास ग आहेस तू. फक्त एवढं करून बघ आता स्वतःसाठी जग, फक्त एवढं करून बघ आता स्वतःसाठी जग. नको परवा करूस ग कुणाची तू, नको परवा करूस ग कुणाची तू. तेव्हा कळेल किती खास ग आहेस तू, तेव्हा कळेल किती खास ग आहेस तू. पाहताना आईन्यात न्याहाळून बघ, तूच इथे राहिली कुठे गेले बघ जग. अगं पाहताना आईन्यात न्याहाळून बघ, तूच इथे राहिली कुठे गेले बघ जग. ह्या मोठ्या जगाचा एक भाग तू, ह्या मोठ्या जगाचा एक भाग तू. तेव्हा कळेल किती खास ग आहेस तू, तेव्हा कळेल किती खास ग आहेस तू. आता जगण्याला अर्थ दे तुझ्या तू, आता जगण्याला अर्थ दे तुझ्या तू, मग कळेल किती खास ग आहेस तू. Thank you.
तुम्ही जर यांच्यासाठी हात वरती करून टाळ्या वाजवल्या तर सेमीफायनलला घेतो बघा. हा वहिनी, तुम्ही सेमीफायनलला या. तुम्हाला येते कविता? एखादी कविता येते? हा, घ्या घ्या. त्या उद्या उखाणा घेते चांगला. नको, मी धरतो.
भगवा भगवा.
आरामाने घ्या, काय प्रॉब्लेम नाही वहिनी, टेन्शन घेऊ नका. एखादा हप्ता बिप्ता बाकी आहे का कुठला? अर्चना ताई, असंच विचारतोय, भरायला होत नाही तुम्हाला. हा.
भगवा आपला झेंडा, भगवा आहे रक्त. आणि सगळ्यांनी लक्षात ठेवा, निवडून द्यायचे महेश दादांना फक्त.
वा, एकच वादा.
महेश दादा.
आवाज जोरात आला पाहिजे. एकच वादा.
महेश दादा.
आता डायलॉग. हा.
काय बोलले?
काय नाही, दोन चार शिव्या द्या मला आता. या इतका वेळ काय केलं वहिनी काय माहिती. हा. हे साला कौन बनेगा करोडपती?
हे साला कौन बनेगा करोडपती?
एक.
हे साला कौन बनेगा करोडपती? हे साला कौन बनेगा करोडपती?
थोडं असं तसं झालंय.
पण घ्या यांना. हा, या वहिनी, पुढे या. हे साला कौन बनेगा करोडपती वन. ताकद लावून. नको नको, हा, बोला.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
हा, एक.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन. हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
इकडनं 1 2 1 1 2 1. या वहिनी इकडे. हा, जोरात.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
वन नाही हो, त्यांचं ऐकून म्हणू नका. हे साला कौन बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं जावा, व्याट नाही. हा वहिनी.
तुम्ही एकदा ऐकून दाखवा.
हे साला कौन बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं व्याट. वहिनी या. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति है. ए साला कौन बनेगा करोड़पति.
हसलं की बोंबाला हसायचं नाही वहिनी. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
हे साला कौन बनेगा करोडपती वन.
हे साला कौन बनेगा करोड़पति वन. हे साला कौन बनेगा करोड़पति वन. हे साला कौन बनेगा करोड़पति वन.
इकडनं. हा, तुम्ही या वहिनी, तुम्ही या. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. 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 हे साला कौन बनेगा करोड़पति है.
पोट भरलं का? पोट भरलं वहिनी? मनसोक्त खेळलं, याला म्हणायचं एन्जॉय. या वहिनीला सेमीफायनलला सेमीफायनलमध्ये घ्या, सन्मानानं सेमीफायनलमध्ये घ्या. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
क्या बात है. एक. हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
दोन.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी. या सेमीफायनलमध्ये आल्यात पण थोड्या ठिकाणी अडकल्यात, पुढे येतात का बघू वहिनी. हा. हे साला कौन बनेगा करोडपती शेवटचं नॉन स्टॉप 10 वेळा, मध्ये श्वास सुद्धा घ्यायचा नाही, मी काउंट करणार आणि ताकद तीच. तुम्ही सेमीफायनलला चला, रेडी?
हे साला.
सगळं सोडून द्यायचं, फक्त शेवटचं.
व व व व व
बस. सन्मानानं वहिनींना सेमीफायनलमध्ये जायचं. आलात, खेळलात, मनापासून एन्जॉय केलं, सेमीफायनलला गेलात. काय वाटतंय, काय सांगाल, तुम्हाला कसं वाटतंय?
हा जो प्रोग्राम महेश दादांनी आणि त्यांचे सहकारी सर्व अर्चनाताई सस्ते, ताई आल्हाटताई, ते सर्वांनी हा जो प्रोग्राम महिलांसाठी केलेला आहे आणि सर्व महिला खूप एन्जॉय करत आहेत. त्याबद्दल त्यांचे मनस्वी धन्यवाद. आणि असेच प्रोग्राम महिलांसाठी त्यांनी राबवत राहावे. कधी वेळेला काही संकट असले, काही कार्यक्रम असले तर त्यावेळेला ते आवर्जून म्हणजे धावून येतात. प्रत्येक आपण जर कॉल जरी केला तर आपल्या प्रश्नांची, आपली जी शंका असेल त्यांचे उत्तर ते नक्कीच देतात. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. आणि मी एक महिलांसाठी गाणं म्हणू इच्छिते.
हा, वाजवा ना.
तू अबला तू ललना तू सैरंध्री, तू अबला तू ललना तू सैरंध्री, तू दुर्गा तू चंडी उठ पुरंदरी, तू दुर्गा तू चंडी उठ पुरंदरी, महिला तू माता तू आदिम शक्ती, महिला तू माता तू आदिम शक्ती, शौर्याची गाथा तू ईश्वर मूर्ती, त्यागवती रूपवती आणि सुंदरी, तू दुर्गा तू चंडी उठ पुरंदरी, तू दुर्गा तू चंडी उठ पुरंदरी, तू अबला तू ललना तू सैरंध्री, तू अबला तू ललना तू सैरंध्री, तू दुर्गा तू चंडी उठ पुरंदरी, तू दुर्गा तू चंडी उठ पुरंदरी, उठ पुरंदरी, उठ पुरंदरी. धन्यवाद.